आता बातमी आहे वाडा तालुक्यातील मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आली आहे वाडाच्या राजकीय मैदानावरील काँग्रेसच्या गोटात खळबळ उडवणारी बातमी आहे समोर आली आहे गेल्या सत्तावीस वर्षापासून एकनिष्ठ काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून ओळख असलेल्या व सध्या परिस्थितीत भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे वाडा तालुका अध्यक्ष दिलीप मुकुंद पाटील यांनी भाऊक होत आपल्या पदाचा राजीनामा देत स्थानिक काँग्रेस कार्यकर्त्यांवर मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त केली नगरपंचायत निवडणुकीत ए बी फॉर्म न ना मिळाल्याने नाराज झालेल्या तालुका अध्यक्ष दिलीप पाटील यांनी राजीनामा दिला आहे तर यानंतर लवकरच शिंदे गटात प्रवेश करणार असून नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार असलेल्या हेमांगिनी पाटील यांना जाहीर पाठिंबा देखील देणार असल्याचे सांगितले यामुळे शिंदे गट शिवसेनेमध्ये प्रवेश करणार असल्याने वाडा शहरात व वा तालुक्यात शिवसेना शिंदे गटाला मोठी ताकद मिळणार आहे हेमांगिनी पाटील कुंभी चेहरा असल्याने कुणबी समाज संपूर्ण पाठीशी राहणार असल्याचेही वक्तव्य दिलीप पाटील यांनी केले आज राज्याचे उपमुख्यमंत्री पालघरच्या दौऱ्यावर असून डहाणू जव्हार पालघर येथील सभा संपल्यावर वाड्याचे येथील सभा घेणार आहेत त्यावेळी पक्ष प्रवेश करणार असल्याचे सांगण्यात येत आहे त्यामुळे वाडा तालुक्यातील काँग्रेस सह नगरपंचायत निवडणुकीत महाविकास आघाडीला मोठा झटका बसला आहे कारण तालुका अध्यक्ष यांच्या राजीनाम्यानंतर त्यांचे सहकारी पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी देखील राजीनामा द्यायला सुरुवात केली आहे येणाऱ्या काळात काँग्रेस मधील एक मोठा गट शिंदे गटाला जाऊन मिळाल्यावर तालुक्यात शिंदे गटाची प्रचंड ताकद वाढणार पाहूया काँग्रेसचे वाडा तालुका अध्यक्ष दिलीप मुकुंद पाटील यांनी पत्रकारांना काय माहिती दिली मी गेले चाळीस वर्षापासून पक्षाचं काँग्रेस पक्षाचं काम करत आलो त्याच्यामध्ये मी जवळजवळ सत्तावीस वर्ष अध्यक्षपद सांभाळे त्याच्यामध्ये यूथ काँग्रेसचं बारा वर्ष आणि पंधरा वर्ष ब्लॉक काँग्रेसचं अध्यक्षपद सांभाळलं हे सांभाळत असताना बरेच उतार चढ उतार झाले पण आम्ही एकनिष्ठ राहून पक्षाचे आम्ही काम करत आलो होतो परंतु आता वाडा नगरपंचायतचं इलेक्शन लागलं असता मनीष कनोरे त्यांच्याबरोबरचे काही दलाल ह्या लोकांनी ए बी फॉर्म दे प्रोटोकॉलप्रमाणे तालुका अध्यक्षाकडे द्यायला पाहिजेत ते न देता राजू वाड्या यांच्याकडे दिले असं त्यांनी सांगितलं आता ते न दिल्यामुळं मी एवढे वर्ष एकनिस्त काम करत आलो माझं घरानं अख्खं काँग्रेसच्या बरोबर राहिला आणि मागच्या इलेक्शनला पण दोन माझ्या वार्डामधल्या मी नगरसेविका निवडून आणल्या होत्या ज्या मागच्या वर्षीसुद्धा माझ्या मिसेसला तिकीट दिलं आणि चार दिवसात मनीष गनोवरेने इथे सपाट भारतीय सपाटे म्हणून तिचं नाव नसताना पण तिचं नाव आणून ना मग तिला तिकीट दिलं मग एवढं एकनिस्तं काम करतो तीच पद्धत झाली भावाला तिकीट मागितलं नव्हतं पण मीच भारती सपाटेंना सांगितलं होतं का तुम्ही पक्षाकडून लढवा परंतु दोन तीन दिवस आधी त्याचे स्वप्नील ठाकरे आणि भारती सपाटे यांनी सांगितलं का आमच्या घरामध्ये वाद नको सगळे नातेवाईक येतो आपण म्हणून मी काय फॉर्म भरणार नाही म्हणून मी भावाला सांगितलं का तू इकडनं फॉर्म भरतो का तो म्हणाला का तू मनत तर माझा नाकार नाही म्हणून मी पक्षाकडं विनंती केली का ही पक्षाची सीट जाऊ नये म्हणून मी त्याला तिकीट मागत होतो परंतु एके के फोर्क वना हे दलाल जे वाडा नगरपंचायतमध्ये काम करत होते त्या दलालांनी मा माझी मा सीट तर कापलीच सीट कापण्याबद्दल माझं म्हणणं मा नव्हतं परंतु ए बी फॉर्म जे प्रोटोकॉलप्रमाणे तालुका अध्यक्ष दिले असते किंवा नावं निवून दिली असती का या उमेदवाराने तुम्ही पत्र द्या आपला बी फॉर्म द्या परंतु असं न होता मला अतिशय दुःख झालं म्हणून मी आता आज काँग्रेस पदाचा स्वैच्छेने राजीनामा देत आहे निष्ठेने काम करत होता आणि पक्ष आता सोडण्याची किंवा राजीनामा देण्याची तुम्ही जी घोषणा करताय तर तुम्हाला आता नेमक्या तुमच्या भावना काय की एवढ्या वर्षाचा पक्ष आपण आज सोडतोय अतिशय फॅमिली दुःख पण झालेलं आहे मी वा गेले स सत्तावीस शा, वर्ष पक्षाचं एकनिस्तं काम करत आलो पक्षांनी जे जे काम दिलं ज्या ज्या मिटिंग दिल्या ज्या जे मोर्चे काढायला सांगितले ते सगळे केले परंतु एवढं करत असताना जर का हे दलाल लोक येऊन ना जर का त्याच्या याच्यामध्ये हे करत असतील तर हे अतिशय दुःखाची गोष्ट आहे म्हणून मी अतिशय दुःखी झालो आणि आज पदाचा राजीनामा देत आहे यानंतर तुम्ही कोणत्या राजकीय पक्षात प्रवेश करणार आहात का अजून असा काय विचार केलेला नाही पण आता मला काम करायचं जी आवड आहे त्याच्यामुळं मला कुठल्या तरी राजकीय पक्षामध्ये जावंच लागेल एक चर्चा आहे संपूर्ण शहरात की आपण शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश करणार आहात तर नेमकी काय वस्तुस्थिती आहे विचार आमचा चाललेला आहे आजच जर उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी साहेब येत आहेत ते येत असताना त्यांनी म त्यांच्या लोकांनी मला संपर्क केला आणि मी मला बरं वाटतं आहे त्यांचं नेतृत्व काल पाटी प्रकाश पाटील साहेब आणि रवींद्र फटक साहेब हे दोघे आले होते त्यांच्याबरोबर माझी चर्चा झाली परंतु मी सांगितलं की बाबा आम्ही आज अचानकपणे प्रवेश घेतो आम्ही तिथे येतो येतो बऱ्यापैकी कार्यकर्ते येतील पण जर का हे झालं तीन तारखेला रिझल्ट लागू दे त्याच्यानंतर मग बाकी सर्व काय ती टीम येईल पण टीम सगळी कामाला लागेल या राजीनाम्यानंतर काँग्रेस पक्षाला तुम्ही काय सांगू शकता त्यांच्या नेतृत्वाला मी आज एवढे वर्ष काम एकनिष्ठ राहून काम केलेलं आहे आणि कुठल्याही प्रकारचा आजपर्यंत कुठल्या पत्रकारांनी माझ्याविषयी वाईट लिहिलं नाही किंवा कुठल्याही संघटनेनी वाईट म्हटलं नाही मी तर आजपर्यंत चांगलंच काम करत आलो आहे याच्यापुढे चांगलं काम करेल आणि तुमच्या पक्षाची आता ही बा आपली शिंदे गटाची सीट आहे ती निवडून आणायला जो लागेल तो प्रयत्न करेल आणि सीट शंभर टक्के निवडून आणणार गेल्या सत्तावीस वर्षापासून तुम्ही एकनिष्ठ काँग्रेस पक्षामध्ये तुम्ही का काम करतात आणि एक विश्वासू म्हणून असं व्यक्तिमत्व तुमचं नाव आहे वाडा तालुक्यामध्ये त्याचप्रकारे सर्व पक्षांशी तुमचे चांगले संबंध आहेत अशा वेळेस असताना काँग्रेसमध्ये तुम्हाला पक्ष सोडण्याचा तुमचा मुख्य हेतू काय आहे मुख्य हेतू म्हणजे हे जे झालेले आहेत हे काँग्रेसमध्ये जे आपले दलाल आहेत तुम्ही सांगा प्रोटोकॉलप्रमाणे जर त्यांनी तालुका अध्यक्षाकडे द्यायला पाहिजे तो मान सन्मानाचा विषय आहे त्यांनी भले कुठे माझ्या भावाचं असेल नाव समजा बाबा त्यांना भीती वाटायचं असेल त्यांनी पत्र लिहून मला सांगायला पाहिजे होतं तर बाबा ह्या शीट हे ए बी फॉर्म आहेत हे तुम्ही आम्ही सांगतो त्या लोकांना द्या आणि ते काम मी केलं असतं आपला एबी फॉर्मचा जो हा विषय आहे आपल्या त्याच्या संदर्भात तक्रार होती मग आपण आपल्या वरिष्ठांशी संपर्क करून याच्याबद्दल काय जिल्हाध्यक्षांना जाऊन तोंडी मी सांगितलं जिल्हाध्यक्षांची भेट घेतली जिल्हाध्यक्षांनी पालघरला बोलवलं होतं एबी फॉर्म घ्यायला शहर अध्यक्ष आणि आम्ही गेलो होतो परंतु तिथून त्यांनी सांगितलं की नाही त्याला इथे आले इथे वाडाला आल्यानंतर त्या एक उमेदवाराचा आम्ही प्रवेश घेतला आणि त्या प्रवेश घेतल्यानंतर सांगितला का आता आम्हाला आमच्या भावाला एबी फॉर्म द्या तुम्ही पण एबी फॉर्म दिला नाही मग तुम्ही महाराष्ट्राचे जे प्रदेश अध्यक्ष आहेत काँग्रेसचे यांच्याशी सुद्धा काही संपर्क केला का नाही आता आपण आपल्या लेव्हलला स्थानिक लेव्हलला आपण काम करतो तो आम्ही प्रश्न जिल्हा जिल्हाध्यक्षांकडे मांडलेला आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे जिल्हा अध्यक्षांकडे पण एबी फॉर्म दिलेले नाहीत असं ते म्हणाले माझ्याकडे सुद्धा दिले नाही तर मी तुला काय सांगू आपण पक्ष सोडू नये यासाठी वरिष्ठांकडून काही प्रयत्न झाले की नाही झाले बरेचसे प्रयत्न झाले परागजी जे पस्ते आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत ते पण बोलत होते नको सोडू परंतु असंच प्रत्येक वर्षी असं काम एवढं जर निष्ठावंताला जर न्याय मिळत नसेल तर आम्ही काय करणार काँग्रेसची जी विचारधारा आहे ती आणि शिवसेनेची विचारधारा याच्यामध्ये बरेचस काही फरक आहे तर आपल्याला त्या विचारधारेशी उद्या जर भविष्यात पक्ष प्रवेश करायचं झाला तर ती विचारधारा तुम्हाला कशी म्हणजे वाटेल आता ती आम्हाला ते विचारधारा आम्ही प्रयत्न करू त्यांच्या या विचाराची व्हायला जुळवायला